नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी उभे राहतात. स्वामींची भक्ती केल्यानं मन प्रसन्न राहतं. स्वामी महाराजांचा जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा उपाय तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करेल. तर मित्रांनो, स्वामींची सेवा जर तुम्ही विना अपेक्षा केली, पूर्ण श्रद्धेनं केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभतो, अशी ख्याती आहे. श्री स्वामी समर्थांची पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश या पंचमहाभूतांवरती सत्ता होती आणि ती आजही आहे. श्री समर्थ हे जगद्गुरु जात, पात, धर्म या सर्वांच्या पलीकडे जाऊन समाज उद्धाराचे अजोड काम करत असतात. स्वामी भक्त असणाऱ्या व्यक्तींना, सेवेकऱ्यांना त्यांच्या भक्तीच्या फळाची खूपदा अनुभूती येते. त्यांच्या संकटाच्या काळात स्वामी त्यांना मदत करतातच. काही जणांचे अनुभव ऐकून अगदी अंगावर शहारे देखील येतात. स्वामींची भक्ती इतकी श्रेष्ठ आहे की साक्षात स्वामींनीच त्यांना वाचवलेलं असतं, अगदी मृत्यूच्या दारातून. असे आपल्याला अनेक भक्त खूप प्रामाणिकपणे सांगताना दिसतात. मित्रांनो, प्रामाणिकपणे जे भक्त भक्ती करतात त्यांचं योग्य फळ देव त्यांना देतच असतो. तर अशाच एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव पाहून तुम्हाला फार छान वाटेल, कारण प्रत्यक्ष प्रचिती या स्वामी भक्ताला आलेली आहे, जी मागे पुढे तुम्हाला देखील येऊ शकते. कारण जर आपण श्रद्धेनं मनापासून जर भक्ती केली तर ईश्वर नक्कीच प्रसन्न होतो आणि साथ देतो. मित्रांनो, ही गोष्ट आहे सातारा येथील एका मनुष्याची. सातारचे रहिवासी आहेत. त्यांनी त्यांना स्वामींचा आलेला एक अनुभव सांगितलाय. त्यांचं घर ते त्यांचं कामाचं ठिकाण यामध्ये सुमारे 55 किलोमीटरचं अंतर आहे. रोजच ते प्रवास करतात. हे दादा एके दिवशी असेच ऑफिसवरून घरी येताना त्यांना उशीर झाला म्हणून संध्याकाळी 6 वाजता त्यांनी जरा घाई केली.
थंडीच्या दिवसांमध्ये अंधार तसाही लवकर पडतो. त्यांना दररोज खंबाटकी घाटातून यावं लागे. खंबाटकी घाट जसा उतरला तशी अचानक त्यांच्या खिशातील मोबाईलची त्यांना रिंग ऐकू आली. त्यासाठी त्यांनी बाईक थांबवली आणि कडेला घेतली. हे सारं एका क्षणात घडलं आणि त्याच सोबत त्यावेळी मागून एका भरधाव ट्रक वेगानं आला. साधारण त्यांच्यापासून 10 फूट अंतरावरून तो ट्रक पुढे 35 ते 40 फूट घसरत गेला. हे सारं क्षणिक पण सगळं खरंखुरं दृश्य त्या दादांच्या डोळ्यांसमोर घडलं. दादांनी विचार केला की जर त्यांनी बाईक थांबवली नसती तर त्या अपघातात नक्कीच त्यांना नाहकरित्या त्यांचा बळी गमवावा लागला असता, ज्यामुळे तिथे अक्षरशः काहीही घडू शकलं असतं. जेव्हा सर्वजण तिथे अपघात झाल्यावर एकत्र आले तेव्हा समजलं की ट्रकचे ब्रेक फेल झाले होते. सुदैवानं या दादांचा जीव वाचला. दादा स्वामी भक्त आहेत. या साऱ्या गडबडीत ते कोणाचा फोन आला ते पाहणंच विसरून गेले. पण त्यांनी जेव्हा पाहिला फोन तेव्हा त्यांना खरा धक्का बसला, कारण त्यांना कोणाचाच फोन आला नव्हता. गेल्या 2.5 वर्षात त्यांनी कडेला अशी गाडी कधीच थांबवली नव्हती. यामागे नक्कीच स्वामींची प्रेरणा होती, आशीर्वाद होते असं दादा सांगतात. तिथे थांबण्याची बुद्धी, तो विचार जर माझ्या मनात आला नसता तर काय झालं असतं कोणास ठाऊक. तर असा हा स्वामी भक्तीचा पवित्र अनुभव या दादांना आला. तर मग मित्रांनो, तुम्हालाही असा एखादा अनुभव आला असेल तर तुम्ही तो देखील आमच्यासोबत शेअर करू शकता. आम्ही तो सर्वांसमोर मांडण्याचं पुण्यकाम नक्कीच करू. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगायला विसरू नका. आपण भेटूयातच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.